सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपली, विरोधकांची गरज नाही. नमस्कार, मी कविता. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच राजकारणाचा थरार जणू काही उकळायला लागला आहे. साधारणपणे या निवडणुकांमध्ये सत्ता विरुद्ध विरोधक असा सरळ आणि पारंपरिक लढा पाहायला मिळतो. सत्ताधारी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी काँग्रेस, uddhav thakeray गट आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका करणे अपेक्षित असतं. पण यावेळी चित्र पूर्णपणे वेगळं आहे. या निवडणुकीचा प्रचार सत्ताधाऱ्यांमध्येच एकमेकांवर जोरदार टीकेचा मारा होताना दिसतोय. महायुती म्हणून स्वतःला सादर करणारे घटक पक्ष भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादांचे राष्ट्रवादी यांच्यातच जास्त घर्षण, जास्त आरोप आणि जास्त संशयाचा धूर पसरलेला दिसतोय. स्थानिक पातळीवरील नेतृत्वाची स्पर्धा. नगर परिषद म्हणजे स्थानिक नेत्यांचं वर्चस्व टिकवण्याची परीक्षा. इथे प्रत्येकाला स्वतःचे नगरसेवक, स्वतःचा बोर्ड आणि स्वतःची पकड हवी असते. त्यामुळे मित्रपक्ष हा फक्त कागदावरचा शब्द राहतो. तिकिटांची कोंडी आणि कार्यकर्त्यांचा रोष, भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर आलेलं इनकमिंग, शिंदे गट व अजित गटातील नेत्यांची जुनी हिशोब निवडणी, यामुळे कार्यकर्त्यांचा रोष थेट प्रचारात दिसतोय. आगामी मोठ्या निवडणुकांचे गणित. नगर परिषदांचे निकाल म्हणजेच 2026च्या राजकीय भवितव्याची झलक. म्हणून प्रत्येक गट स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी जीवापाड प्रयत्न करतोय. ही निवडणूक महायुती विरुद्ध महाआघाडी नसून महायुतीतील घरगुती युद्ध जास्त ठळक करते. जनतेच्या नजरेत एकच प्रश्न, सत्ताधारीच एकमेकांना पाडणार असतील तर विकासाचा अजेंडा कोण मांडणार? आणि महाआघाडीकडे पाहता त्यांना या अंतर्गत भांडणाचा स्पष्ट फायदा मिळतोय. कारण जेव्हा सत्ताधारी एकमेकांवर व्यस्त असतात तेव्हा जनता विरोधकांचं ऐकायला सुरुवात करते. या नगर परिषदांच्या लढतीने महाराष्ट्रात मोठ्या राजकीय बदलांची बीजे पेरली आहेत. पुढील 3 महिन्यांचे घडामोडी ठरवतील की मित्रपक्ष खरंच मित्र राहणार का 2026ला समीकरण पुन्हा उलटी होणार. याबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.